नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथल्या नगरपरिषदेच्या महिला सफाई कर्मचारी यांचा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत हातकणंगले तालुका यांच्या वतीने सुमारे अठ्ठावीस महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी वडगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव, पोलीस मित्र संघटनेचे मुख्य अधिकारी सुरेश राठोड, स्वे नि अधिकारी गुप्तचर विभाग मुंबई कृष्णदेव गिरी, कोर कमिटीचे लहू कांबळे, भीमराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी खासदार निवेदिता माने यांनी महिलांनी प्रथम आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. आपण संकट काळातही शहर स्वच्छ करण्याची जबाबदारी स्वीकारली होती, ती कौतुकास्पद आहे. आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊन उच्च शिक्षण द्यावे. यावेळी मुख्याधिकारी सुमित जाधव, सुरेश राठोड, प्रबोधिनी माने यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस मित्र संघटनेचे शहराध्यक्ष मोहन शिंदे, संजय पाटील, सारिका जाधव, कस्तुरी निकम, लता चौगले यांनी केलं होतं.
खऱ्या अर्थानं आज आपण सगळ्या जणी इथं काम करत असताना तुमच्या अनेक समस्या असतील.
सीओ साहेबांच्या समोर तुम्ही या समस्या लिखित रूपानं किंवा स्वतः भेटून किंवा राठोड साहेबांना, गिरी साहेबांना घेऊन तुम्ही या ठिकाणी त्यांना भेटला किंवा त्यांच्या माध्यमातून खासदार धैर्यशील माने यांना या ठिकाणी तुमचं निवेदन दिलं तर निश्चितपणानं तुमची कामं मार्गी लावण्याच्यासाठी धैर्यशील माने आपल्याला मदत करतील याची जाहीरवाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं. इलेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही खूप चांगल्या रीतीनं काम केले. धैर्यशील मानेंना या.